मला तर विश्वासच बसा नाही तू माझं प्रपोज ऍक्सेप्ट केलंय.
बघा, या मित्राची कसा इज्जत काढतोय आता एक बेकार.
एक मिनिट.
आला मित्राला फोन,
हॅलो,
हे कुठे रे?
हे मी कामानिमित्त बाहेर आलोय, जरा नंतर बोलू, ठेवू का? आपला आठवड्यात किती प्रेम लांब गेला आहे ना.
डबल फोन आला.
हा बोल.
अरे कुठे आहे? सांग ना.
अरे मी कामानिमित्त बा- बाहेर आलोय सांगितलं तुला कळतं का नाही रे?
अरे लय महत्वाचं काम आहे, ऐक ना तू.
हा नंतर बघू, ठेव.
अरे भाई, ते जर कळलं ना तुला, तू एवढा आनंदी होशील ना, आयुष्याचं दुःख दारिद्र्य सगळं बाहेर निघून जाईल, माहितीये का?
हा का?
अं, कुठे आहे?
मी द- बाग आहे या.
हा, आलो आलो.
हा.
अरे सन्या, मोकार आनंदाची गोष्ट आहे, तुझ्या आयुष्यातून तुझ्या मूळव्याधाला मुक्ती भेटणार आहे, माहितीये का? तुला कसला बेकार मूळव्याधाचा त्रास होता, तू म्हणायचा ना मला कोंब बाहेर आलाय, कोंब बाहेर आलाय, मला आहे ना सण.